नमस्कार. अशोक मामा अमितवरती खूपच चिडलेले असतात. अमित त्यांना सांगत असतो, बाबा नाजूक विषय आहे, तुम्ही जर का समजून घेतलं तर खूप बरं होईल. तेव्हा अशोक मामा बोलतात, अमित अरे काय झालं, काही अडचण आहे का? तू मला फक्त सांग. तुला जर का काही प्रॉब्लेम असेल तर तू मला सांगितलंस तर बरं होईल. कदाचित मी तुला माझ्याकडून जेवढी होईल तेवढी मदत करेन. मुलांच्या बाबतीत काही प्रॉब्लेम आहे का? सांग ना मला, सांग. तेव्हा अमित बोलतो, बाबा अहो माझं ऐकून तरी घ्या, तसा काही प्रॉब्लेम नाही. खरं तर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आर्ट गॅलरी मी ओपन करतोय. खरं सांगायचं तर तो एक बिझनेसच आहे. तेव्हा मात्र अशोक मामा बोलतात, अच्छा अच्छा, चांगलं आहे, चांगलं आहे की, म्हणजे तू तुझे चित्र लावणार आहेस तर. असे मेळावे भरतात का दुबईत सुद्धा? मी येईन की बघायला, मला आवडेल या मेळाव्याला बघायला यायला. तेव्हा लगेच अमित बोलतो, नाही बाबा तुमचं काहीतरी चुकतंय, मी स्वतःचा बिझनेस बिझनेस चालू करणार आहे. तेव्हा लगेच अशोक मामा बोलतात, काय बिझनेस बिझनेस चालू करणार आहेस तू? अरे तू काय बोलतोयस, तुझं तुला तरी समजतंय का? अरे अमित, चांगली एवढी नोकरी आहे, नोकरी करता करता तू बिझनेस कसा चालू करणार? बिझनेसकडे लक्ष द्यायला तुझा वेळ तरी आहे का? तेव्हा अमित बोलतो, नाही बाबा, बिझनेसकडे जर का लक्ष द्यायचं असेल तर मला ती नोकरी सोडावीच लागेल की ग. तेव्हा मात्र अशोक मामा बोलतात, काय नोकरी सोडायची आहे आणि तू ती नोकरी सोडणार? अरे भिकेचे डोहाळे लागलेत की काय तुला? अरे मग पुढचं काय? तेव्हा अमित बोलतो, तशी वेळच येणार नाही, खूप इन्व्हेस्टमेंट केलंय मी आणि खूप सेव्हिंग सुद्धा आहेत आणि त्यामुळे तोपर्यंत माझा बिझनेस सुद्धा सेट होईल. तेव्हा अशोक मामा बोलतात, अरे तुला वेडा वगैरे झालायस की काय? तुला समजतंय का तू काय बोलतोयस ते? अरे माहिती आहे तू सेव्हिंग्स केलंयस, सगळं काही केलंयस, अरे पण कितीही काही झालं तरी सुद्धा एका गोष्टीचा तू विचारच केला नाहीस. अरे सेव्हिंग्स वगैरे आहे ना ते मुलांसाठी आहे. अरे तुझं वय तरी आहे का आता शिकायचं? अरे जरा विचार करून वागत जा अमित. अरे पल्लवी तू तरी समजाव. अमित मला तुझं हे वागणं अजिबात पटलेलं नाही. तेव्हा लगेच अमित बोलतो, बाबा अहो तशी वेळच येणार नाही. अहो माझी सेव्हिंग्स सेव्हिंग्स खूप आहेत आणि ते सेव्हिंग्स असेपर्यंत माझा बिझनेस सुद्धा सेट होईल. तुम्ही नका ना काळजी करू, तुमचं फक्त मला प्रोत्साहन पाहिजे. तेव्हा अशोक मामा बोलतात, नाही नाही, असा वेडेपणा करू नको, हे असले विचार सुद्धा मनात आणू नकोस. असले विचार जर का मनात आणत असशील ना तर स्वतःहून स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील. अरे तुला कळतंय का, कला ही फक्त मनासाठी चांगली आहे, म्हणजे आपला आनंद मिळावा म्हणून कला. ठीक आहे ना? तू तुझा आनंद चित्र काढण्यात तुला मिळतो, मी त्याच्याबद्दल तुला काहीच बोलत नाही, पण कलेने पोट भरत नाही अमित, या गोष्टीवरती तरी माझा विश्वास ठेव. तेव्हा मात्र अमित अशोक मामांकडे बघतच असतो, पण अशोक मामांना तेवढ्यात मात्र स्वतःलाच वाईट वाटतं. त्यांना वेणूताईचं बोलणं आठवतं. वेणूताई म्हणालेल्या असतात, मुलांना मुलांच्या पद्धतीने राहू देत, तुम्ही उगाचच तिथे लुडबुड करण्याचा प्रयत्न करू नका. जर का तुम्ही तसा प्रयत्न केला तर मुलांना उगाचच तुमची अडचण वाटायची. तेव्हा मात्र अशोक मामा बोलतात, अमित अरे तुला काय पाहिजे ते कर, मी तुला कधीच काहीच अडवणार नाही आणि शेवटी निर्णय तुझा आहे, तुला मला विचारायची काही एक गरज नाही. तुला जर पाहिजे असेल तर तू बिझनेस करू शकतोस. तेव्हा अमित खुश होऊन बोलतो, खरंच बाबा, खरंच मी बिझनेस चालू करू? तेव्हा मात्र अशोक मामा बोलतात, हो पल्लवी तुला पटतंय ना ग हे? तेव्हा पल्लवी बोलते, हो बाबा, माझी साथ आहे त्याला, तुम्ही काळजी करू नका, सगळं व्यवस्थितच होईल. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अशोक मामानी जरा तरी अमितच्या बाजूने विचार करून त्याला प्रोत्साहन द्यायला पाहिजे की नाही? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.